सर्वांना हरिओम. सुखासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञानयोगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. श्रीमद दासबोध दशक चौदावा. आज आपण त्यातला समास सहावा त्याचा थोडक्यात अभ्यास करणार आहोत. या सहाव्या समासाचं नाव आहे चातुर्य लक्षण. चातुर्य लक्षण. हे दृश्य विश्व हा एक प्रकारचा भास आहे, मिथ्या आहे, तात्पुरते आहे. हे दृश्य विश्व हा एक प्रकारचा भास आहे, हे मिथ्या आहे, हे तात्पुरते आहे असा कोणीही कितीही आक्रोश केला, ओरडून ओरडून सांगितले तरी माणसाला अखेर या जगातच, येथील मानव समाजातच आपले जीवन घालवावे लागते. शिवाय जीवनाचा जास्तीत जास्त फायदा होण्यासाठी जीवनाचा जास्तीत जास्त फायदा होण्यासाठी मनुष्याने प्रयत्न केला तर तो करण्याचे सामर्थ्य त्याच्या अंगी आहे. म्हणून प्रत्येक माणसाने स्वप्रयत्नाने निरनिराळ्या गुणांचा विकास करावा आणि आपले व्यक्तिमत्व प्रभावशाली करावे असे श्री समर्थ माऊली आपल्याला पुन्हा पुन्हा सांगत आहेत. विषय अतिशय महत्त्वाचा आहे. प्रत्येकाला वाटतं की मला या जगात मान सन्मान मिळावा, पण मान सन्मान कोणाला मिळतो? ज्याच्या अंगी गुण आहेत, ज्याच्या अंगी विविध प्रकारचे वेगवेगळे सद्गुण आहेत, नुसते गुण नाही, सद्गुण आहेत, त्याला मान मिळतो. नसतील तर विकास करण्यासाठी, आपल्या अंगी विकास करण्यासाठी, गुणांचा विकास करण्यासाठी जो प्रयत्नशील असतो त्याला मान मिळतो, त्याचे व्यक्तिमत्व प्रभावशाली बनते असे श्री समर्थ माऊली आपल्याला वारंवार सांगत आहेत. प्रत्येक माणूस जगामध्ये थोडा तरी बदल करू शकतो. तो बदल करण्यासाठी त्याने जगाला सुधारण्यासाठी स्वतःपासून सुरुवात केली पाहिजे. जगामध्ये बदल होऊ शकतो, जग सुधारू शकते, पण पहिल्यांदा स्वतः सुधारलो, स्वतःमध्ये बदल झाला तर जग बदलेल. स्वतःमध्ये बदल घडवून आणल्यानंतर त्याने इतर माणसांमध्ये तसाच बदल घडवून आणण्याचे व्रत स्वीकारावे. आपल्यामध्ये बदल झाला म्हणजे संपलं नाही. आपल्या जे चांगला बदल झालेला आहे तसा बदल जगामधल्या माणसांमध्ये बनवून आणण्यासाठी आपण व्रत घेतले पाहिजे. अशा रीतीने ज्या प्रकारच्या परिस्थितीत आपण जगात पाऊल टाकले तिच्यामध्ये थोडी का होईना पण सुधारणा करून जग सोडावे. थोडी तरी सुधारणा होईल, पण त्याच्याकरता आपण पहिल्यांदा स्वतः बदलले पाहिजे. मग जगातली परिस्थिती आपोआप सुधारेल. स्वतःमध्ये आणि जगामध्ये कोणत्या प्रकारची सुधारणा येणे शक्य आहे? जगामध्ये आणि स्वतःमध्ये कोणत्या प्रकारची सुधारणा करता येणे शक्य आहे त्याचे वर्णन समर्थांनी या समासातून केले आहे. त्यांच्या सांगण्याचा भावार्थ असा की माणसाला शहाणपण शिकता येते. जन्माला आल्यानंतर आपण शहाणे असतो असं नाही, शहाणपण आपल्याला शिकावं लागतं. माणसाला शिकता येते. मनुष्याने अंगी नसलेल्या उत्तम गुणाचा मनापासून अभ्यास करावा. शहाणपण माणसाला कधी येतं? ज्यावेळेला आपण भले आपल्यामध्ये सद्गुण नाही पण आपण ते उत्तम गुण आपल्या अंगी बांधण्याचा मनापासून अभ्यास करावा. ऐश्वर मिळून भोगावे, जे काय वैभव आहे, ऐश्वर आहे ते मिळवावे आणि त्याचा आनंद घ्यावा. शरीराने आणि मनाने झिजावे, व्याप वाढवून वैभव भोगावे, बहुतांचे अंतरी अंतःकरणात भरावे. म्हणजे पुष्कळ लोकांच्या अंतःकरणामध्ये आपण जागा मिळवावी. घर घेणं सोपं आहे, पण लोकांच्या हृदयात घर करणं फार कठीण आहे. पण समर्थ म्हणतात की आपण तेही करू शकतो. बहुतांचे अंतरी अंतःकरणात भरावे, त्यांना शहाणे करावे, जन आणि पतित करावे. शहाणे करावे जन आणि पतित करावे पावन असं म्हटलेलं आहे. शहाणे करावे जन आणि पतित करावे पावन. पतित म्हणजे जे परिस्थितीने गांजलेले आहेत, किंबहुना दुराचारी आहेत, पापी आहेत, अशा लोकांना पावन म्हणजे पवित्र करावे, शुद्ध करावे. पण त्याच्याकरता आपण पहिल्यांदा शहाणे होणं आवश्यक आहे. आणि शहाणे होणार कधी होणार आपण? जर आपल्यामध्ये उत्तम गुण आले, म्हणजे समजा आपण शहाणे झालो.
जगामध्ये आपण कायम भगवंताचे भजन करून भगवत भजन वाढवावे. लोकांच्या मनात भगवत भजनाबद्दल प्रीती निर्माण करावी, प्रेम निर्माण करावं. समर्थ सांगतात, आई वडिलांपासून मिळालेल्या शरीराचे <clears throat> रूप काही केल्या आपल्याला पालटता येत नाही, आपल्याला बदलता येत नाही. जे शरीर आपल्याला मिळालेलं आहे आई वडिलांपासून, अर्थात ते देवाने दिलेलं आहे, पण त्यामध्ये कोणालाही कोणताही बदल करता येत नाही बाह्य रूपात. पण आपल्यात असलेले अवगुण टाकून, दुर्गुण टाकून चांगले गुण घेता येतात. म्हणून माणसाने सद्गुणी बनावे. कारण गुण शब्द असा आहे, चांगला की वाईट ते आपल्याला अगोदरचा उपसर्ग सांगतो. स उपसर्गाला तर सद सद उपसर्ग तर सद्गुण म्हणजे चांगले गुण, आणि दुपसर्ग तर दुर्गुण म्हणजे वाईट गुण. म्हणून मनुष्याने सद्गुणी बनावे, आपले अंतरंग चातुर्याने संपन्न करावे आणि जगामध्ये श्रेष्ठपण मिळवावे, मोठेपणा मिळवावा. मोठेपणा मिळवा म्हटलेला आहे, मिळवावा नाही. आपण बरेच शब्द चुकीचे ऐकतो, त्यामुळे आपल्याला त्याचा अर्थ कळत नाही. मोठेपणा मिळवावा, तो मिळवायला लागतो, कोणी आणून देत नाही आपल्याला. जगामध्ये आपण श्रेष्ठपण मिळवावे, स्वतः समाधानी राहून सर्वांना समाधान द्यावे. आपल्या शरीराचे रूप आणि सौंदर्य हे गुण अभ्यासाने साध्य होत नाही, त्याच्यात वाढ होत नाही. जे आपलं सौंदर्य आहे ते जसं आहे तसंच आहे, त्यात बदल करता येणार नाही. पण ते जन्मजात असल्यामुळे त्यावर कोणताही इलाज चालत नाही. म्हणून अभ्यासाने, सरावाने, सवयीने साध्य होणाऱ्या आगंतुक गुणांच्या मागे लागावे. आगंतुकचा अर्थ आहे जे आपण आत्मसात करू शकतो, येणारे गुण आहेत त्यांचा आपण अभ्यास करावा, त्याच्या मागे लागावे. कारण कोणतीही गोष्ट अभ्यासानेच प्राप्त होत असते, म्हणून अभ्यासाच्या मागे लागावे. अभ्यास करायचा असतो, आपोआप होत नसतो तो, म्हणून अभ्यासाच्या मागे लागायचं असतं. माणूस रंगाने काळा असेल तर तो गोरा होऊ शकत नाही. तोंडावर असलेल्या व्रणाला, जखमेला, त्याच्या जखमेच्या खुणाला व्रण म्हणतात. तोंडावर असलेल्या व्रणाला प्रयत्नाने उपयोग होत नाही, तो व्रण काय जात नाही. या उपजत गोष्टींना उपाय नसतो. मनुष्य आंधळा असेल तर त्याला दृष्टी येत नाही, बहिरा असेल तर त्याला ऐकायला येत नाही, पांगळा असेल तर त्याला चालता येत नाही आणि मुका असेल तर त्याला बोलता येत नाही.
करून म्हणून या उपजत गुणांना उपाय नसतो. हे आपल्यामध्ये जन्मताच आलेले गुण म्हणूया किंवा अवगुण म्हणूया, याला उपाय नाही. कुरूपतेची अशी बरीच लक्षणे आहेत, ती सगळीच सांगता येत नाही आणि शरीराचे रूप बदलता येत नाही असे स्वामीजींनी सांगितले. परंतु आपल्यात असलेले अवगुण किंवा दुर्गुण सोडायचे म्हटल्यास, निश्चित केल्यास, आपण निश्चय केला पाहिजे की माझ्यातले अवगुण आहेत, दुर्गुण आहेत, ते मी सोडेन, त्यांचा त्याग करेन. पण त्या अगोदर आपल्याला कळलं पाहिजे की माझ्यात दुर्गुण कोणकोणते आहेत आणि मग ते सोडण्याचा निश्चय केला पाहिजे. आणि निश्चय केल्यानंतर ते अवश्य सोडता येतात आणि उत्तम चांगले गुण अभ्यास करून प्रयत्नाने मिळवता सुद्धा येतात. शहाणी माणसं जी आहेत ती कुविद्या सोडून सद्विद्या शिकतात. विद्येचे पण दोन प्रकार आहेत, एक सद्विद्या आणि एक कुविद्या. मूर्खपण सोडायचे म्हटले तर ते सोडता येते आणि शहाणपण शिकायचे म्हटले, मनात आणले तर ते शहाणपण शिकतासुद्धा येते. पण एक महत्त्वाची गोष्ट आहे, त्या दृष्टीने आपण अभ्यास केला पाहिजे. आणि जर अभ्यास केला, सराव केला, प्रयत्न केला तर सर्व काही आपल्याला साधता येते. माणसाला मान मिळाला तर तो मनापासून आवडतो. असा एकही माणूस नाही की ज्याला लोकांनी मान दिला, त्याचा सन्मान केला तर ते त्याला आवडत नाही. सर्वांनाच मानाची अपेक्षा असते आणि मान दिला तर खूपच आवडतो. म्हणून शहाणपण शिकण्याची माणसाने हयगय करू नये. म्हणजे जो माणूस शहाणा आहे त्याला जगामध्ये मान सन्मान मिळतो. आपल्याला पाहिजे मान तर आपण शहाणपण शिकण्याची हयगय करू नये. स्वतःच्या अंगी चातुर्य किंवा शहाणपण असल्याखेरीज समाजामध्ये कोणालाही मोठेपण कधीच मिळत नाही. ही गोष्ट जीवनात आपल्याला प्रचितीला येते. ज्याच्याकडे चातुर्य आहे किंवा शहाणपण आहे त्यालाच समाजात मान मिळतो. यासाठी आपले हित कल्याण करून घेणे आवश्यक आहे. जो माणूस सन्मार्गाने जातो तो संतांना आणि सामान्य जनांना मान्य होतो. समजा एखाद्याने आपल्या शरीराला खूप सजवले, खूप शृंगार केला, पण त्याच्या अंगी जर शहाणपण नसेल तर ते सजवणे वाया जाते, व्यर्थ जाते, निरर्थक ठरते. त्याच्या बाह्य सौंदर्याला काही किंमत नाही, ते निरर्थक आहे. एखाद्या गुणहीन वेड्याला साज शृंगार करावा तसे हे होते. म्हणून माणसाने आपल्या अंतरंगातील जाणीव सजवावी. शरीराला सजवायचं की नाही सजवायचं तो आपला प्रत्येक प्रश्न आहे, पण समर्थ सांगतात की माणसाने आपल्या अंतरंगातील जाणीव ती सजवावी, तिच्यात अनेक प्रकारचे गुण साठवावे, तिच्या बळावर संपत्ती कमवावी आणि ती मनसोक्त भोगावी. संपत्तीचा आनंद मनसोक्त घ्यावा. जो मनुष्य प्रयत्न करीत नाही, जो मनुष्य शहाणपणी शिकत नाही, शरीराने कष्ट करीत नाही, उत्तम गुणांचा अभ्यासही करीत नाही, तो सतत चिडलेलाच असतो. त्याची सतत चिडचिड होत असते. आपण दुसऱ्यांशी जसे वर्तन करावे, आपण दुसऱ्यांशी जसे वागावे, वर्तन करावे, तसेच उसने त्याला फेडावे लागते. आपण जर लोकांना त्रास दिला तर आपल्याला देखील पुष्कळ त्रास सोसावाच लागतो. आणि हे ज्याला कळत नाही तो करंटा आहे, तो दुर्दैवी आहे, अभागी आहे. जो मनुष्य न्यायाने वागतो, कधी अन्याय करत नाही, तो शहाणा. आणि जो अन्यायाने वागतो तो दैन्यवाणा, दीनवाणा, केविलवाणा, लाचार आहे. चतुर माणसाजवळ चातुर्याच्या अनेक खुणा असतात. जी गोष्ट लोकांना पसंत पडते तिचा प्रकार लोकांमध्ये झपाट्याने पसरतो. हा आपला देखील अनुभव आहे व्यवहारामध्ये सुद्धा. जी गोष्ट लोकांना पसंत पडते तिचा प्रसार आपोआप लोकांमध्ये झपाट्याने पसरतो. पुष्कळांना नापसंत असलेले बाकीचे सर्व काही वाया जाते. पुष्कळ लोक आपल्याला वश व्हावेत. जगामध्ये काही माणसं अशी आहेत की पुष्कळ लोक आपल्याला वश व्हावेत, आपल्या अधीन व्हावेत, याच्याकरता ते प्रयत्नशील असतात. किंवा पुष्कळ लोक आपल्या विरोधात जावे, या दोन्ही गोष्टी आपल्या हातात आहेत, दोन्ही बाजू आहेत. पुष्कळ लोकांनी आपला वश व्हावे आणि पुष्कळ लोक आपल्या विरोधात व्हावे, या दोन्ही गोष्टी आपल्या हातात आहेत. म्हणून आपल्याला सदैव समाधान प्राप्त होईल असेच माणसाने वागावे. समाधानाने समाधान वाढते. आपण स्वतः समाधानी असलो तर आपल्याला समोरचा समाधानी दिसतो आणि समाधानाने समाधान वाढत जाते. स्नेहाने स्नेह, प्रेमाने प्रेम जुळून येते. चांगलेपणा नाहीसा करायचा म्हटला, चांगलेपणा नाहीसा करायचा म्हटला, नष्ट करायचा म्हटला तर तो क्षणात होऊ शकतो.
क्षणात आपल्याला तो नष्ट करता येतो. अहो तर काहो, अरे तर का रे, अशी लोकांमध्ये म्हण आहे. समजा एकाने आपल्याला अरे म्हटलं की आपला का रे तयार असतो, कोणी म्हटलं अहो, आपला काहो तयार असतो, अशी लोकांमध्ये म्हणत आहे. अहो तर काहो, अरे तर का रे, हे आपण ऐकतो आणि ते कळत असून देखील शहाणपण मिळवण्याचा प्रयत्नही न करणे योग्य नाही. जर आपल्याला हे कळलेलं आहे तर आपण शहाणपण प्राप्त करण्याचा प्रयत्न तरी केला पाहिजे. शहाणपणाने अंतरंग शृंगारले जाते, म्हणजे सजवले जाते. शहाणपणाने अंतरंग अंतःकरण सजवले जाते तर वस्त्राने शरीर सजवले जाते. शरीराचा शृंगार आपल्याला करता येतो वस्त्रांनी, पण अंतरंगाचा आपल्याला सजवता येतं ते फक्त शहाणपणाने, म्हणजे चातुर्याने. या दोन्हीपैकी श्रेष्ठ कोण याचा आता तुम्हीच विचार करावा. अंतरंग सजवायचं की शरीर सजवायचं? जो मनुष्य शहाणपणाने चातुर्याने आपले अंतरंग शृंगारतो, सजवतो, तो दुसऱ्याचा कार्यभाग करू शकतो, दुसऱ्याचे कार्य करू शकतो. आपल्या शहाणपणाने जो जगाला सुखी करतो तोच खरा भाग्यवान पुरुष आहे. समर्थ काय म्हणतात? आपल्या शहाणपणाने, आपल्या चातुर्याने जो जगाला सुधारतो तोच खरा भाग्यवान पुरुष आहे. जो जगाला सुखी करतो, नुसतं सुधारत नाही तर सुखी करतो, तोच खरा भाग्यवान पुरुष आहे. म्हणून माणसाने पुष्कळ सद्गुण संपादन करावे आणि जगाच्या उपयोगी पडावे. अज्ञानी लोकांना सज्ञान करावे आणि जगामध्ये भगवंताविषयी प्रेम आणि भगवंताचे भजन वाढवावे. अशक्य नाही. आपल्यातले दुर्गुण जाऊन सद्गुण येणं अशक्य नाही. ज्या वेळेला आपण एखादी घागर विहिरीत टाकतो त्यावेळेला लगेच पाणी भरत नाही. वरून आपण सोडली आणि लगेच पाणी भरलं त्या घागरीमध्ये, असं होत नाही. तर कधी पाणी भरतं? ज्यावेळेला ते आपण घागर थोडी वाकडी करतो त्यावेळेला हळूहळू ते पाणी भरतं आणि मग पूर्ण घागर पाण्याने भरून जाते. मग आपलं मन जे आहे दुर्गुणाने भरलेलं आहे ते आपण दुर्गुण जाण्याकरता संत सज्जनांच्या सहवासात जाऊन नम्र व्हायचं. ती घागर वाकते म्हणजे काय होतं, ती नम्र होते पाण्याशी आणि मग तिच्यामध्ये पाणी भरतं. तसं आपण संतांच्या संगतीत राहिलो नम्र होऊन तर आपल्याला आपले दुर्गुण काढून टाकता येतात आणि सद्गुण आपल्यामध्ये आपोआप येत असतात. म्हणून त्याच्याकरता संत संगती देखील अत्यंत महत्त्वाची आहे. एखाद्या माणसाने आपले शरीर खूप सजवले तर त्यापासून लोकांना त्याचा काही फायदा होत नाही, पण माणसाच्या अंगी चातुर्य असेल, शहाणपण असेल तर तो पुष्कळ लोकांचे अनेक प्रकारे रक्षण करू शकतो. चांगले चांगले खावे, चांगले चांगले कपडे घालावे, सर्वांनी आपल्याला चांगले म्हणावे अशी इच्छा सर्वच सामान्य माणसाला असते. अशी इच्छा न बाळगणारा एकही सामान्य माणूस नसेल की मला आयुष्यामध्ये चांगलं चांगलं खायला मिळालं पाहिजे, चांगले चांगले उत्तम उत्तम कपडे, भारी भारी कपडे मला घालायला मिळाले पाहिजेत आणि सर्वांनी, महत्त्व म्हणजे सर्वांनी मी कसाही असलो तरी पण लोकांनी मला चांगले म्हणावे अशी इच्छा सर्वांनाच असते. परंतु शरीराने आणि मनाने लोकांसाठी झिजले तरच लोकांमध्ये मोठेपणा मिळतो. असे न करता तो उगीच मनामध्ये कल्पना करीत बसतो. एखादा माणूस उगीच मनामध्ये नको नको त्या कल्पना करीत बसतो, मग त्याला पुढे कष्ट दुःख भोगावे लागते. कारण कल्पना केली तर कल्पनाच मुळामध्ये दुःख देणारी आहे आणि त्यामुळे जो माणूस नुसत्या कल्पना करतो त्याला जीवनामध्ये दुःख भोगावे लागते. समजा लोकांचे एखादे कार्य अडून राहिले तर आपली अडचण दूर करून, स्वतःची अडचण दूर करून जो माणूस ते कार्य व्यवस्थितपणे पार पाडतो त्याच्याकडे लोक आपोआप येऊ लागतात. म्हणून जो दुसऱ्याला सुखी करतो तो स्वतः सुखी होतो आणि जो दुसऱ्याला कष्ट देतो, दुसऱ्याला दुःख देतो त्याला स्वतःला आयुष्यात पुढे कष्ट आणि दुःख हे भोगायच लागतात. या गोष्टी तर अगदी उघड आहेत, आपल्याला ते माहीतसुद्धा आहे, पण त्या नीट समजून घेतल्याशिवाय, या गोष्टी आपल्याला समजून घेतल्याशिवाय कामाला लागता येत नाही. यासाठी त्या गोष्टी समजून घेणे हा भाग्यवान बनण्याचा माणसासाठी शक्य आहे. हा उपाय चांगला आहे. आपण दुसऱ्याच्या अडचणी समजून घेतल्या पाहिजे आणि त्या दूर करण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे.
बाकीचे समजून न घेणारे उरलेले लोक करंटे अभागी समजावे. जेवढे व्याप तेवढे वैभव, जेवढे व्याप तेवढे वैभव हा नियमच आहे. ज्या मानाने वैभव असते त्या मानाने वागावे लागते. माणसाला हे समजले पाहिजे. वैभव प्राप्त करून घेण्याचा हा उपाय अगदी उघड आहे. कोणतेही कार्य आळशीपणा केल्यामुळे नासते, नष्ट होते. पण जर मनुष्य सतत प्रयत्न करीत राहिला तर ते क्रमाक्रमाने, एकदम नाही, क्रमाक्रमाने सिद्धीस जाते. म्हणजे काय होते? पूर्ण होते. पण ही उघडपणे दिसणारी गोष्ट ज्याला कळत नाही त्याला शहाणा म्हणता येत नाही. मित्रत्व जोडल्याने कार्य शेवटा जाते. जीवनामध्ये मित्र असतील तर त्यांच्या सहकार्याने आपण घेतलेले कार्य पूर्ण होऊ शकते आणि शत्रुत्व वैर केल्याने मरण्याचा प्रसंग येतो. समर्थ म्हणतात, हे माझे म्हणणे खरे किंवा खोटे ते तुम्हीच आता ओळखा. आपणच आपल्याला शहाणे कसे करावे ते कळत नाही. आपले हित आपल्याला समजत नाही. लोकांशी स्नेह राखता येत नाही, प्रेम करता येत नाही, म्हणून आपण उगीच शत्रुत्व करतो. अशा माणसाला अज्ञानी म्हणावे. त्यांच्यापाशी कोणालाही समाधान मिळत नाही. अज्ञानी माणसाजवळ कोणालाही समाधान, आनंद मिळणारच नाही. आपण एकटाच एक असणार आणि तो जर जगात सर्वांबरोबर भांडत सुटला तर पुष्कळ लोकांमध्ये या एकट्याला यश मिळत नाही. अज्ञानी माणूस एकटा पडतो आणि तो जगामध्ये सर्वांबरोबर नुसता भांडतच राहतो. म्हणून अशा माणसाला एकट्याला यश मिळणे शक्य नाही. आणि म्हणून पुष्कळांच्या तोंडी आपले नाव असावे. पुष्कळ लोकांच्या अंतःकरणात आपण प्रेमरूपाने भरून जावे आणि आपल्या उत्तम गुणांनी आपल्या उत्तम गुणांनी अनेक लोकांना विवेकी बनवावे. पुष्कळ लोकांना शहाणे करावे. जे लोक भ्रष्ट असतील, भ्रष्टाचार करीत असतील किंवा काही कार्याने कामाने कारणाने ते भ्रष्ट झाले असतील तर अशा लोकांनासुद्धा आपण पवित्र करावे आणि जगामध्ये भगवंताची भक्ती वाढवावी. भगवंताबद्दल प्रेम लोकांच्या मनात निर्माण होण्यासाठी आपण सतत प्रयत्नशील व्हावे. अशा प्रकारे श्री दासबोधाच्या गुरु शिष्य संवादातील चौदा दशकातील चातुर्य लक्षण नावाचा सहावा समास पूर्ण झाला. आज या ठिकाणी आजचा पूर्ण.